नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आता नवरात्री सुरू होणार आहे, 9 दिवसाचे उपवास आहेत, तर काय करू काय नको असं होत असतं. तर 8 ते 10 दिवस हे लाडू टिकतात. तर हे लाडू आपण घरातीलच साहित्यापासून बनवणार आहे, ते म्हणजे शाबू, शेंगदाणे आणि गुळापासून हे लाडू खमंग असे आपण बनवणार आहे. शाबू शेंगदाण्याचे लाडू. आता नवरात्री सुरू होणार आहे, त्या नवरात्रीमध्ये तुम्ही हे लाडू बनवून ठेवू शकता. 8 ते 15 दिवस या लाडवांना काहीसुद्धा होत नाही आणि एकदम ज्युसी असे लाडू बनतात. ज्यांना दात नाही ते सुद्धा हे मऊसूत लाडू खाऊ शकतात. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर इथे एक वाटी शाबू घेतलेले आहेत. एक वाटी शाबू हे निवडून वगैरे घेतलेले आहेत. आता एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये हे शाबू इतके असे भाजायचे आहेत. हे शाबू असे फुलतात, इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. उलथन एकसारखं हलवत राहायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनिटांमध्ये हे शाबू भाजून तयार होतील. तर हे लाडू बनायला इतके सोपे आहेत, कोणीसुद्धा बनवेल इतके हे सोपे लाडू आहेत. आणि नवरात्री चालू झाल्यावर तुम्ही हे आरामात 8 ते 10 दिवस बनवून ठेवू शकता. या लाडवांना काहीसुद्धा होत नाही. तर इथं पाऊण वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही इथे काजू घातला तरी चालतील, तर पण इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. ह्या शेंगदाण्यांची सालं काढून आपण लाडू बनवणार आहे. आता शाबून शेंगदाणे आपल्याला थंड करण्यासाठी बाजूला ठेवायचा आहे. तोपर्यंत इथे आपल्याला गूळ थोडासा विरघळून घ्यायचा आहे. तर अर्धी वाटी मी इथे पाणी घातलेलं आहे आणि वाटीला थोडासा कमी इथे गूळ घेतलेला आहे मी. एका वाटी शाबूसाठी इतका गूळ पुरेसा होतो, कारण की आपण थोडेसे शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहेत, तर एवढा गूळ आपल्याला पुरतो. तर इथे गुळाचा पाक वगैरे काही करून घ्यायचा नाही, फक्त गूळ हा विरघळून घेणार आहे. जोपर्यंत गूळ विरघळतोय तोपर्यंत मी बाकीची तयारी करून घेणार आहे. इथे 3 ते 4 असे वेलदोडे चेचून घेतलेले आहेत आणि शाबू आणि शेंगदाणेसुद्धा थंड झालेले आहेत, ते सुद्धा मी इथे आता बारीक करून घेणार आहे. शाबू चांगले भाजल्यामुळं पटकन असे बारीक होतात. तर शेंगदाण्याची सालंसुद्धा मी काढून घेतलेली आहेत. इथे बघू शकताय, निघतील तेवढी मी सालं काढून घेतलेली आहेत. तर लाडू आपले एकदम छान असे होतात. आता शाबूची चांगली पावडर करून घ्यायची आहे, एकदम रवाळ होईल अशी इतकी बारीक करून घ्यायची आहे. शकताय छान असं आपलं हे पीठ बारीक झालेलं आहे, शाबूचं सुद्धा आणि शेंगदाण्याचं कूटसुद्धा एकदम पाहिजे तसा हा बारीक झालेला आहे. एकदम छान असा रवाळ हा बारीक झालेला आहे. शाबूचं पीठ बारीक करेपर्यंत आपला गूळसुद्धा चांगला विरघळलेला आहे. हे ते बघू शकताय, थोडासा कमीसुद्धा यातलं पाणी झालेलं आहे. तर इतकंही आपल्याला व्यवस्थित आपलं हे गुळाचं पाणी पुरेसं होतं.
तर गूळ मी इथं विरघळून फक्त घेतलेला आहे. आता त्यात मी वेलदोडीची पावडरसुद्धा टाकून घेतलेली आहे. इथे मी कोणताही पाक केलेला नाही, फक्त चिपचिपपणा आलेला आहे या गुळाला. तर इथे 1 चमचा तूप टाकलेला आहे. त्यात आता आपण जे शाबूचं पीठ करून घेतलं होतं ते टाकून चांगलं भाजून घ्यायचं आहे. जसं आपण बेसनाचं पीठ भाजतो त्याच प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला गूळ नको असेल तर तुम्ही इथे साखरसुद्धा वापरू शकता. साखरसुद्धा तेवढीच वापरायची आहे. आणि ज्या आपण पाणी घेतलं आहे गूळ विरघळण्यासाठी तिथं तुम्ही दूधसुद्धा घेऊ शकता आणि त्याची अशाच प्रकारे तुम्ही त्याचेसुद्धा लाडू बनवू शकता, ते सुद्धा खूप छान होतात. तर इथे मी गूळ वापरलेला आहे. हे तुपामध्ये छान असा खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे पीठ सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज झालेला आहे. तर हे 2 मिनिटांमध्ये हे भाजून तयार होतं. आता जे आपण गुळाचं पाणी केलेलं आहे ते यामध्ये टाकायचं आहे. इथे बघू शकताय थोडंसं पॅनला हे पीठ लागायला लागलेलं आहे. तर जे साईडला मी गुळाचं पाणी केलं होतं ते टाकणार आहे यामध्ये. यामध्ये गुळाचं पाणी टाकला की हात पटपट हलवायचा, कारण की हे शाबूचं पीठ पटकन हे घट्ट व्हायला सुरुवात होते. तर पटपट पटपट असं हलवून घ्यायचं, याच्यामध्ये गुटळ्या अजिबात होऊन द्यायच्या नाहीत. बिलकुल वेळ लागत नाही. हे पीठ एकदम असं व्यवस्थित गुळाच्या पाण्यामध्ये व्यवस्थित भिजतं, कारण की आपण शाबू चांगले भाजून घेतलेले आहेत आणि त्याची पावडरसुद्धा व्यवस्थित करून घेतलेली आहे शाबूची. तर आता 2 ते 3 मिनटं याला मी झाकण लावून थोडीशी वाफ देऊन घेणार आहे. अजिबात हे लाडू घट्ट वगैरे अजिबात होत नाहीत, एकदम मऊसूत हे लाडू होतात. जसे आपण खिचडी बनवतो मऊसूत तसेच हे लाडूसुद्धा बनतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर आता झाकण लावून याला 2 ते 3 मिनटं मी वाफ देऊन घेणार आहे, कारण की शाबूचं पीठ आपलं व्यवस्थित असं फुललं जाईल यासाठी इथे मी थोडीशी वाफ देऊन घेतलेली आहे. आता हे लाडू वळण्यासाठी परफेक्ट असं हे आपलं पीठ झालेलं आहे. तर एका ताटामध्ये काढून याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि याच्या ज्या साईडच्या ज्या गाठी वगैरे झाल्या असतील त्या अशा मोडून घ्यायच्या आहेत आपल्याला, कारण की हे पीठ एकदम असं गोळा व्हायला लागतं. तर अजून हे पीठ गरम आहे त्यामुळे मी थोडंसं अजून थंड झाल्यानंतर ह्याच्या पूर्ण गाठी वगैरे फोडून घेतलेल्या आहेत. आणि काजू मी लाडवाला लावण्यासाठी इथे घेतले होते, ते काजू लावणार आहे. म्हणजे लाडू आपले दिसायलासुद्धा छान दिसतील आणि खाण्यासाठी सुद्धा काजू व्यवस्थित असे चांगले लागतात. तर अशा प्रकारे मी सगळे लाडू बनवून घेणार आहे. तर जवळजवळ 5 ते 7 लाडू होतात एका वाटी शाबूमध्ये. तर अशा प्रकारे सगळे असे लाडू वळून घ्यायचे. 10 ते 15 मिनिटांमध्ये हे लाडू बनवून तयार होतात. तर या नवरात्रीला तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला आवडतील. तर आजच्या लाडवाची रेसिपी आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा.